Hi everyone, good morning. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सपना स्वागत करते तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. आजची सकाळ नेहमीप्रमाणेच होती, शांत, हळू आणि माझ्या रुटीनप्रमाणे. कधीकधी किचनमध्ये पाऊल टाकताना असं वाटतं आपण हजारदा हेच काम केलं आहे, पण तरी रोज काहीतरी नवीन शिकायला मिळतं. आणि मलासुद्धा आज माझ्या कामातून एक नवीन गोष्ट शिकायला मिळाली. ती कोणती ते तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये कळेलच. किचनमधली प्रत्येक गोष्ट आपल्याला लाईफ शिकवते. थोडं पेशन्स, थोडं बदल स्वीकारणं आणि थोडी कामे सोपे करून घेणं. आता आज काय झालं ते मी तुम्हाला सांगते. आज मला वांग्याची भाजी बनवायची होती. मग वांगे चिरण्या अगोदर पहिले मसाला तयार करून घेऊ असं मी ठरवलं. मग त्यासाठी इथे मी खोबरं किसून घेत होते. आता इथे मी भरल्या वांग्याची भाजी बनवणार होते, त्यासाठी मला एक वाटण तयार करून घ्यायचं होतं. तर इथे मी थोडंसं खोबरं किसून घेतलं, थोडेसे शेंगदाणे आणि थोडासा लसूण, हे सर्व पॅनमध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि ते एकत्र दळायचं. असं मी एक वाटण तयार करून घेणार होते. आता इथे झालं काय, मी पूर्ण वाटण तयार करून घेतलं आणि त्यानंतर मग मी वांगे चिरले. तर ते वांगे बऱ्यापैकी म्हणजे मी पावशेर वांगे आणले होते, तर त्यामध्ये पाच वांगे खराब निघाले आणि दोनच वांगे चांगले निघाले. आता हे माझ्या नंतर लक्षात आलं, मी जर वांगे आधी कट केले असते तर मला आधीच समजलं असतं की वांगे खराब निघत आहे, मग वांग्याची भाजी तर काही होणार नाही. मग मी वाटण पण तयार केलं नसतं, दुसरं काही केलं असतं, दुसरं काही बनवलं असतं. पण मी वाटण तयार केलं आणि त्यानंतर वांगे कट करायला घेतले, मग ते वांगे तेव्हा खराब निघाले. मग आता वाटण पण तयार होतं आणि माझ्याकडे भाजीलाही दुसरं काही नव्हतं. कारलं वगैरे राहिलं असतं तर मग कारल्यामध्ये तो मसाला भरून आणि भरलं कारलं पण झालं असतं, ते पण छान लागतं खायला. पण आता कारले पण नव्हते, मग करायचं काय? मग काय लगेचच बटाट्याची भाजी बनवू असा विचार केला. मसाला पण तयार होता आणि भाजीला काहीतरी तर बनवावं लागेलच, कारण दिवसभर तर काही उपाशी राहू शकत नाही. मग बटाटे चिरले आणि बटाट्याची भाजी केली. ती भाजी खरंच खूप छान झाली होती. आणि आता बटाटे चिरताना माझ्या डोक्यात एकच गोष्ट आली, आज वांगी खराब निघाली, उद्या जर आपल्याला एखादी भाजी बनवायची आहे त्या भाजीला जो मसाला लागतो तो आपल्याकडे मसालाच नाही आहे, तर मग काय भाजीच बनवायची नाही का? किंवा मग परवा आपल्याला एखादी गोष्ट करायची आहे पण ती गोष्ट करायला आपल्याकडे वेळच नाही आहे, मग ती गोष्ट आपण करायचीच नाही का? तर हे सगळे माझ्या डोक्यामध्ये विचार चालू होते आणि तेव्हाच मी ठरवलं की आता आपण वाटण तयार केलं आहे, चांगला असा आपल्याकडे मसाला तयार झाला आहे, तर यासाठी मग आपण बटाटे चिरू, बटाट्याची भाजी करू, बघू फर्स्ट टाईम बनवतो आहे, खाऊन बघू कशी लागते काय लागते. जर खूप टेस्टी झाली तर पुन्हा आपण आपल्या जेवणामध्ये ही भाजी ॲड करू शकतो. तर अशा विचाराने मग मी बटाटे चिरले आणि बटाट्याची भाजी बनवली आणि खरंच सांगते ती भाजी टेस्टला खूप छान झाली होती, खूप टेस्टी लागली. प्रत्येक स्त्रियांचं असंच असतं ना, आपण किचनमध्ये काहीतरी करतोय आणि ती गोष्ट चुकली तर मग आता काय करायचं हे आप आपल्या पटकन लक्षात येतं की मग आता हे चुकलं आहे तर इथं कसं केलं पाहिजे, हे कसं केलं तर मग हे अजून छान लागेल किंवा हे अजून छान बनू शकेल, असं प्रत्येक गृहिणीच्या डोक्यामध्ये हा सगळा विचार चाललेला असतो. प्रत्येक स्त्री नवीन काहीतरी ॲडजस्ट करूनच घेते आणि आपण तसंच काहीतरी ॲडजस्ट करता करता दिवस शांतपणे पुढं घेऊन जातो. आणि खरंच मला तरी असं वाटतं की हेच आपल्या ताकदीचं खरं मोजमाप आहे. आपण जे काम करतो, घरातील आपल्या कामांना कोणी टाळ्या नाही वाजवत, कोणी रोज कौतुकसुद्धा करत नाही, पण तरीही आपण तेच काम प्रेमानं करतो. घर सुरळीत चालतं, लोकांना जेवण आवडतं, घरातील माणसांना जेवण आवडतं, सगळे हसत खेळत जेवण करतात. हेच आपल्या मनाचं खऱ्या अर्थाने समाधान असतं. कधी कधी स्वतःलाच मनात म्हणावं लागतं, हो आज मी चांगलं केलं बरं का. हे कितपत खरं आहे ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. मला असो, आता इथे मी वाटण कसं तयार केलं ते तुम्हाला पटकन सांगते. पहिले तर मी खोबरं किसून घेतलं होतं, मग ते खोबरं पॅनमध्ये व्यवस्थित भाजून घेतलं मीडियम गॅसवर. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले आणि थोडासा लसूण पण शेंगदाण्यांमध्ये भाजून घेतला. ते सर्व व्यवस्थित भाजलं, मग ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं. त्यामध्ये आपले जे काही सुके मसाले असतात, लाल मिरची पावडर, काळा मसाला, त्याच्यामध्ये मग थोडीशी हळद, थोडंसं मीठ आणि अख्खं जिरं टाकायचं आणि हे व्यवस्थित दळून घ्यायचं. आता यात पाणी नाही टाकायचं, हे आपल्याला सुकंच दळायचं आहे. पाणी जर टाकलं ना तर मग हा मसाला आपल्याला लगेचच भाजीला वापरावा लागतो, म्हणजे थोडा थोडाफार जर उरला ना तर तो खराब होऊन जाईल, टिकणार नाही. त्याच्यामुळे मग पाणी टाकायचं नाही, आपल्याला अगदी कोरडाच हा दळून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने एकदम सुक्का दळून घ्यायचा. मग हा मसाला ना तुम्ही कारल्याची भाजी बनवणार असेल तर त्या भाजीला पण वापरू शकता, किंवा मग भरलं वांगं बनवायचं असेल तर त्याला देखील वापरू शकता. आणि आता मी जशी बटाट्याची भाजी बनवते ना, त्या भाजीमध्ये जर तुम्ही हा मसाला टाकला ना तर तशीसुद्धा बटाट्याची भाजी खरंच खूप छान लागते. तुम्ही जर कधी अशी भाजी खाल्ली नसेल किंवा कधी बनवली नसेल ना तर एकदा नक्की बनवून बघा. बघा ना, आज मला काय बनवायचं होतं आणि मी काय बनवलं जेवणामध्ये. आज वांगे खराब निघाले, पण त्यातून दुसऱ्या भाजीची सुंदर कल्पनासुद्धा मला मिळाली की मी ही भाजीसुद्धा बनवू शकते. जीवनाचंही असंच असतं ना, कधी काही चुकतं, कधी काही बंद पडतं, पण त्यातून नवीन दिशा आपल्याला नक्कीच मिळते. स्वयंपाक म्हणजे फक्त काम नाही असं मला वाटतं, ते आपलं छोटंसं जग आहे, आपल्या प्रेमाने चालवलेली घरगुती दुनिया. या सर्व गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या ओळखीच्या लोकांपर्यंत माझे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तुमच्यासोबत ते सुद्धा माझे व्हिडिओज बघतील आणि ते सुद्धा मला सबस्क्राईब करतील. चॅनेलला सबस्क्राईब करायला कुठेही पैसे लागत नाही, कसलेही चार्जेस लागत नाही, तर तुम्ही एक सबस्क्राईब देखील करू शकता आणि केलंच पाहिजे. मी जर छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येते आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत आहे बघायला तर मग चॅनेलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर इतर लोकांसोबत देखील शेअर करा, म्हणजे तुमच्याचबरोबर ते लोकंसुद्धा माझे व्हिडिओज बघतील, त्यांना आवडले तर ते सुद्धा सबस्क्राईब करतील.
आणि तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं तर मला त्याचा फायदा तर होणारच आहे, पण तुम्हालासुद्धा त्याचा फायदा होईल. तुम्हाला पण माझे नवीन नवीन रुटीन बघायला मिळेल, न्यू न्यू ब्लॉग बघायला मिळतील. तर बघा, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बटाट्याची भाजी अगदी सोप्या पद्धतीने केली मी, कशी ते सांगते. तेल गरम झाल्यानंतर जिरा मोहरीची फोडणी दिली. आपण जो काही मसाला तयार करून घेतला होता तो मसाला टाकला आणि त्यामध्ये बटाटे परतून घेतले. पाच ते दहा मिनटं कमी गॅसवर बटाटे पहिले परतून घेतले आणि त्यानंतर मग गरम पाणी टाकलं आणि गरम पाण्यामध्ये ती भाजी व्यवस्थित शिजवून घेतली. आणि थोडासा मसाला उरला होता ना, तो मसाला पण मी एका बरणीमध्ये भरून घेतला, म्हणजे नेक्स्ट भाजीला तो कामं येईल. तर हे बघा, अशा पद्धतीने मस्त भाजी झाली होती. टेस्टला खरंच खूप छान झाली होती. तुम्ही जर कधी बनवली नसेल तर एकदा नक्की बनवा. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडला असेल तर मी सांगितल्याप्रमाणे चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.